नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता केरे. आज आपण आलेलो आहोत अलकुडे नगर या ठिकाणी. येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरकरांच्या जनतेच्या मनात कोण आमदार आहे हे पाहण्यासाठी राजनिती न्यूज चॅनलच्या वतीने ग्राउंड रिपोर्ट आपण करत आहोत. आज आपण आलेलो आहोत अलकुडे नगर या ठिकाणी. या ठिकाणी नागरिकांच्या मनात काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आपल्याला आमदार वगैरे दिसलेत का कधी?
ज्या आधी प्रणितीताई निवडून यायचं.
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून कोणाला पाहिजे इच्छा आहे?
आता ते तिकिटावर आहे बरं का. इथं congress माइंड आहे आणि bjp Bajrangi दल आता तिकीट कोणाला मिळेल त्याच्यावर सगळं अवलंबून.
आपल्या भागाचा विकास झालाय का?
मध्यम स्वरूपात झालाय.
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहू शकता?
का प्रत्येक पक्षाचे
लाडकी बहीण योजना चालू केली, याचे पैसे लोकांना मिळाले, पण याकडे विरोधकांकडून यावर टीका करण्यात येत आहे की लाडकी बहीण इलेक्शनसाठी दाखवण्यासाठी गाजर आहे म्हणून, याबद्दल तुमचं काय मत आहे?
चांगले आहे. हा, मिळाले, चांगले योजना. नाही, लाडकी बहीण योजना चांगली आहे.
शहर मध्यमध्ये कोण आमदार म्हणून व्हावं असं वाटतंय?
bjp वाटतं.
bjp. कशासाठी?
काय congress तर काय केलं नाही सत्ताच काय.
भाजपकडून विकास.
सत्ता भाजपकडनं कसं लोकांना जनरेशनला कळलेलं आहे ते सुधारणा, शिक्षण वगैरे लहान मुलांना.
प्रणिती शिंदेचं काम कसं वाटलंय?
का तर आता तर खासदार झाले, आता ते बघणार का नाही बघणार ते काय गॅरंटी.
जेव्हा त्यांनी
वरती गेल्यावर काय कोण बघत नसते. आता वडिलांनी एवढ्या वर्षाने बघितलं ना, आता त्याने काय बघणार आहे.
3 वर्ष
आमदार होते त्याने तेव्हा बघितले, पण खासदार झाल्यावर तर त्याची गॅरंटी नाही ना.
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेत का?
मिळालेत की भाजपकडून,
लाडकी बहीण योजना इलेक्शनसाठी दाखवलेलं गाजर आहे म्हणून सध्या विरोध होत आहे, तुम्हाला काय वाटतं?
असं काय नाही, विरोधासाठी काय नाही.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आमदार म्हणून
हा,
आमचा भाऊ आहे, मामा आहे.
आडम मास्तर. आडम मास्तरांनी आपल्या भागात विकास केलाय का?
केलं.
कधी दिसलेत का तुम्हाला?
जेव्हा आमदार होतो तेव्हा दिसलं.
आता
आता कुठं आमदारच नाही काय.
सध्याच्या जे 3 वर्ष प्रणिती शिंदे आमदार होते ते तुम्हाला दिसलेत का?
हा, त्यांनी पण चांगलं, त्यांनी पण दिसतंय, चांगला विकास केला.
तुमच्या भागाचा विकास झालाय का?
झालाय झाला,
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेत का?
मिळाले मिळाले. दुसरा टप्पा आला नाही.
सोलापूर शहर मध्य विधानसभेचं इलेक्शन येत्या काळात होणार आहे, तुम्हाला कोण उमेदवार म्हणून पाहायला आवडेल?
आमच्या जांभूळ मोठ्या समाजाचे
नाव?
देवेंद्र भंडारे. आम्ही समाजाचं कोणी पण असू दे, समाजाचे.
जांबमुनी समाजाचा. 3 वर्ष प्रणिती शिंदे हे आमदार होते, तुमच्या भागात विकास झालाय का?
हा, झालं, 100% झालं.
लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत, लाडकी बहीण योजना, त्याचे पैसे फक्त इलेक्शन पुरतं देणार आहे असं विरोधकांकडून सरकारवर टीका केली जाते, याबाबत तुमचं मत काय?
तसंच वाटायला लागलं मला.
आता जामोमनी समाजातून तुम्ही जर उमेदवारी मागता तर उमेदवारी द्यायची कोणाला?
5-7 जण इच्छुक आहे, कोणी कोणाला पण मिळू दे, पण समाजाचा माणूस म्हणून आम्ही समाजाचं काम करणार.
विकास होणार का?
100%
सोलापूर शहर मध्य विधानसभाच उमेदवार कोणाला द्यावं असं वाटतंय?
कुठल्या पक्षाकडून?
दोन्हीकडून, महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून.
त्यांच्या इथं कोण उमेदवार आहे तर तेच माहित नाही ना आपल्याला.
महायुतीकडून देवेंद्र कोठेंचं नाव आणि श्रीनिवास संघा, चंद्रशेखर गुडेवार यांचं नाव सध्या चर्चेत आहे. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटतं, पार्टी ज्यांना देईल त्यांना देईल. आपण कोण सांगणार त्यांना?
सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमच्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत?
तिघांचं पण काय इथं कामच नाही ना.
कधी प्रणिती शिंदे हे 3 वर्ष आमदार होते, त्यांनी कधी तुम्हाला दिसलेत का?
काम होतं म्हणूनच 3 वेळा निवडून आले ना.
येणाऱ्या विधानसभेत congress कडून तुम्हाला कोण उमेदवारी देईल असं वाटतं?
नाही, ते CPMला सोडणारच जागा.
हा,
आडम मास्तरांना ती जागा सोडणार.
आडम मास्तरांनी विकास केलाय का?
हा, केलं.
राजनिती न्यूज चॅनलच्या वतीने ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण आत्ताच नागरिकांच्या मनात कोण आहे हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे. rajniti news channel, मी प्रतिनिधी दत्ता केरे, सोलापूर.